वाईज अँड अदरवाईज. मूळ लेखिका सुधा मूर्ती. भाग चौदा. आधी डोकेदुखी द्या, मग औषध द्या. प्रवास करणं हा एक अत्यंत आनंददायी अनुभव असतो. प्रवासाशिवाय शिक्षण अपुरं असतं. प्रवासानं ज्ञानाचे कवाडं उघडतात. त्यामुळे आपले वाडवडील म्हणतात, सीइंग is believing. आपला देश अनेक अर्थांनी वैशिष्ट्यपूर्ण आहे. आपल्या इथे इतकी राज्य आहेत. प्रत्येक राज्याची वेगळी भाषा, वेगळी प्रथा, रूढी, परंपरा, वृक्षवल्ली, पशुपक्षी निराळे. नुसत्या भारतभर प्रवास करून सुद्धा देशोदेशी पर्यटन केल्याचा आनंद आपल्याला मिळू शकतो. आपण जर बसने किंवा रेल्वेच्या सेकंड क्लासने प्रवास केला तर आपल्या भिन्न भिन्न सामाजिक स्तरातून आलेले, भिन्न पार्श्वभूमी असलेले लोक भेटतात. बस किंवा ट्रेनमध्ये सहप्रवाशांशी गप्पा मारण्याचा अनुभव फारच छान असतो. मला हा अनुभव अनेकदा येतो. अशीच एकदा मी दिवसाची ट्रेन घेऊन बंगलोरहून हुबळीला निघाले होते. साधारणपणे अशा गाड्यांना तिकिटाचं आरक्षण करण्याची गरज नसते. निसर्ग सौंदर्याचा आनंद मनमुराद लुटला लुटता येतो आणि वेगवेगळ्या लोकांना भेटता येतं. मी अडीच वाजता बंगलोर स्टेशनवर गाडीत चढले. गाडी रात्री दहापर्यंत हुबळीला पोचणार होती. गेले दोन दिवस एका उपक्रमासाठी मी अतोनात झटून काम केलं होतं. त्यामुळे मी थकले होते. मला विश्रांतीची नितांत गरज होती. मी खिडकीची जागा प पकडली. हातपाय ताणून आळस दिला आणि निवांत बसले. थोड्याच वेळात मला डुलकी लागली. इतक्यात कोणीतरी कंपार्टमेंटमध्ये शिरलं आणि माझ्या शेजारी येऊन बसलं. मी डोळे उघडून पाहिलं तर ती एक पंचवीस वर्षांची तरुणी होती. सुती साडी नेसली होती. ती बहुधा अगदी आयत्या वेळी स्टेशनवर पोचली असणार व तिनं पळत गाडी पकडली असणार, कारण ती घामानं डवरली होती. तिच्या अंगावर एकही दागिना नव्हता. ती एखाद्या अगदी सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी असणार. ती बसली व तिनं पर्समधील आरशात पाहून रुमालानं घाम टिपण्यास सुरुवात केली. थोडं पाणी प्यायला आणि माझ्याकडे पाहिलं. परीक्षेला नीट व्यवस्थित तयारी करून जाणाऱ्या एखाद्या उत्साही विद्यार्थिनीसारखी ती मला भासली. ती माझ्याकडे पाहून हसली. तिला बहुधा माझ्याशी बोलायचं असावं. तिचा पहिला प्रश्न अर्थातच होता, तुम्ही कुठे निघालाय? हुबळीला, मी म्हणाले. हुबळीला कुठे? तिला सगळा तपशील लगेच द्यावा की नाही? मी जराशी घुटमळले. पण मग मी सांगून टाकले, विश्वेश्वर नगर. तुम्हाला माहिती आहे? हो, साधारण, ती म्हणाली. मी शांती कॉलनीत चालले आहे. शांती कॉलनीत? तिने विचारले. म्हणजे नक्की कुठल्या? कारण दोन शांती कॉलनी आहेत.
तिला त्या भागाची बरीच माहिती दिसत होती. मला आश्चर्य वाटलं. रेल्वे लाईनच्या जवळची. पण दोन्ही कॉलन्या रेल्वे लाईनच्या जवळच आहेत. ही उत्तरेला आहे की दक्षिणेला? तिने विचारलं. उत्तरेला, मी म्हणाले. आता तिची उत्सुकता शमली असेल व ती आणखी काही प्रश्न विचारणार नाही असं मला वाटलं. मला विश्रांती घ्यायची होती. मी मुळात तशी मनमोकळ्या स्वभावाची आहे. वेगवेगळ्या लोकांशी बोलायला मला आवडतं. पण त्या दिवशी रेल्वेत मी फार दमले होते. कोणाशी गप्पा वगैरे मारायचा मूडही नव्हता. पण त्या मुलीला मात्र बोलायचं होतं. तुम्ही नोकरी करता? तिने विचारलं. आता ती आणखीही बरेच तपशील विचारणार हे लक्षात आल्यामुळे मी तिला घाईनं आधीच सगळी माहिती पुरवली. हो, मी कॉलेजात नोकरी करते. आता सुट्ट्या लागल्या आहेत. मी मूळची हुबळीचीच आहे, म्हणून इकडे निघाले आहे. यावर तरी तिचे समाधान होऊन ती गप्प बसेल असं मला वाटलं खरं, पण तो माझा गैरसमज होता. अरे वा, तुम्ही प्राध्यापिका आहात तर? कुठले विषय शिकवता तुम्ही? जे लोक मुळात बडबडे असतात त्यांना गप्पा मारायला कोणताही विषय चालतो. जे अबोल असतात ते मात्र एका शब्दात उत्तर देऊन बोलणं संपवतात. काही लोक दुसऱ्याला बोलतं करून त्यांच्याकडून बरीच माहिती काढून घेतात, पण स्वतःविषयी मात्र एक शब्दही सांगत नाहीत. ही माझ्यासमोरची तरुणीसुद्धा तशीच दिसत होती. आता माझी झोप उडाली. कंटाळा पण पळून गेला. मी पण आता त्या संभाषणाच्या खेळात सहभागी व्हायचं ठरवलं. बघूया हे किती प्रश्न विचारते ते.